जय भीम मित्रों, मैं अपने वीडियोस में जिन किताबों से जानकारी लेता हूं उन किताबों की लिंक आपको यहाँ पर मिलेगी. यहाँ पर क्लिक करके आप देश के किसी भी कोने से इन किताबों को मंगवा सकते हैं और 2025 का बुद्धिस्ट कैलेंडर आप इन फ्लिपकार्ट और मिंत्रा से परचेस कर सकते हो. तो देर किस बात की है, जरूर क्लिक करें. बहुजनों का गाड़ा हुआ इतिहास खोद निकालना मेरा काम है. इसी कारण buddha विरासतों का सच्चा इतिहास जानना है तो इस चैनल को जरूर सब्सक्राइब.
अजंठा लेणी जगासमोर आणणारे चित्रकार म्हणजेच रॉबर्ट गिल. 26 सप्टेंबर 1804ला लंडनच्या बिशपगेट येथे जन्माला आलेला गिल वयाच्या 19व्या वर्षी पीपी ग्रेलिमर यांच्या शिफारसीने जेम्स पॅटिस यांच्या आदेशानुसार मद्रास येथे ईस्ट इंडिया कंपनीच्या 44 मद्रास नेटिव्ह या सैन्य दलात भरती झाल्यानंतर भारतात आले. 1843 पर्यंत रॉबर्टने आर्मीच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पदांवर काम केले. ते लंडन रॉयल एशियाटिक सोसायटीचे क्वालिफाईड आर्टिस्ट होते. Court of the Director of the East India कंपनीने त्यांच्यातील सुप्त कलाकाराला ओळखून 1 ऑक्टोबर 1844ला अजंठ्यातील चित्रशिल्पांच्या आरेखनासाठी अजिंठा येथे नियुक्ती दिली. त्यात त्यांना एक सहाय्यक ड्राफ्ट्समन व 3 स्थानिक कुशल कारागीर ठेवण्याचे अधिकार दिले. 13 मे 1845ला 17 सुरक्षा जवानांसह ते अजिंठ्याला आले. अजंठा येथील स्थानिक आदिवासी समाजातील पारो या भारतीय तरुणीशी त्यांची ओळख झाली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत व नंतर प्रेमात झाले. आज हीच प्रेमकथा जगभरात प्रसिद्ध पावली आहे. यावर अजिंठा नावाचा एक मराठी चित्रपटही येऊन गेला आहे. चित्रनिर्मितीच्या कामात पारो ही रॉबर्ट गिल यांना मदत करायची. 11 वर्षांच्या सहवासानंतर पारो हिचा 23 मे 1856ला अजिंठा येथे आकस्मिक मृत्यू झाला. आपल्या प्रेयसीबद्दल असलेल्या प्रेमापोटी रॉबर्ट यांनी अजिंठा येथील पोलीस ठाण्याच्या परिसरात तिची कबर बनवली. रॉबर्ट गिल यांनी अजंठा, वेरूळ, खानदेशातील पश्चिम विदर्भातील लोणार सरोवर, मुक्तिगिरी, अजिंठा परिसरातील मंदिरे, मुघल वास्तुकला यांची छायाचित्रे काढून भारतातील हा विशाल सांस्कृतिक वारसा जगासमोर आणला. ब्रिटिश शासनाकडून रॉबर्ट गिल यांच्यावर अजिंठ्याच्या फोटोग्राफीची जबाबदारी सोपवण्यात आली होती. अथक परिश्रमाने त्यांनी मार्च 1870ला हे काम पूर्ण केले. 1873ला हा ठेवा त्यांनी तत्कालीन ब्रिटिश सरकारला सुपूर्द केला. आजही ब्रिटिश लायब्ररीच्या ऑनलाईन वेबसाईटवरही प्रकाशचित्रे हजारोंच्या संख्येने उपलब्ध आहेत. खानदेशच्या कडक उन्हाळ्यात भुसावळच्या रेल्वे हॉस्पिटलमध्ये उष्माघाताने रॉबर्ट गिल यांचे 10 एप्रिल 1879ला निधन झाले. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनच्या द्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.